आज मी तुम्हाला मिरचीचं लोणचं एक वर्ष कसं टिकेल ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी काय काय काळजी घ्यावी, त्याच्यामध्ये मसाले कशा प्रकारे वापरावे, तर ते किंवा काळजी घेतल्यावर ते लोणचं कसं जास्तीत जास्त काळ टिकेल याच्याबद्दल मी पूर्णपणे माझ्या व्हिडिओमध्ये डिटेल्स माहिती दिली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तर लोणच्याला जी मी मेथी पूड घालणार आहे ना, ती मी ही एक चमचा तेल घालून मेथी भाजून घेते. तर ही मेथी ना छानपैकी भाजली आहे, तिचा सुगंध सुटला आहे. जास्त पण भाजली तर ती कडवट लागेल. तर ही मेथी मी काढून घेते. तर ह्यामध्येच मी हा हिंगाचा खडा परतून घेते. आणि हा मी तुकडे करून कुटून घेणार आहे. तर ह्यामध्ये मी हे खडे मीठ भाजून घेणार आहे. मीठ भाजून घातल्यामुळे काय होतं की लोणचं खराब होत नाही, ते आंबट नाही, कारण मिठामध्ये जो काय ओलेपणा असतो तो भाजल्यामुळे तो निघून जातो. हे चांगलं भाजल्याच्या नंतर ते पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर ते मिक्सरला लावून त्याची बारीक पिठी करून घ्यायची आणि नंतरच ते यूज करायचं. म्हणून लोणच्यामध्ये भाजून मीठ घातल्यावर ते लोणचं टिकतं पण जास्त दिवस. तर आता हे झालं आहे, हे भाजून झालं आहे, हे मी काढून घेते. तर ही हिंगाची जी पूड आहे ती सुद्धा मी एक मिनिट भाजून घेते. तर मी ही मोहरी डाळसुद्धा दोन मिनिटांसाठी भाजून घेते. काय होतं, लोणच्यामध्ये जे आपण पदार्थ घालतो ना ते सगळे जर व्यवस्थित हे करून घेतले तर ते लोणचं जास्त काळ टिकतं, ते खराब होत नाही. तर मी जे वर लोणचं बनवतो ते वर्षभर टिकतं, त्याला काही होत नाही.
म्हणून हे पदार्थ चांगले व्यवस्थित भाजून थंड करून कोरडे झाल्यावरच ते वापरावे. तरी झाली आहे आता. तर आता लोणच्याला जे लागणार आहे ते मी हे मोहरीचं तेल, म्हणजे ह्याची मी फोडणी पण करणार आहे आणि ते मी चांगलं कडकडीत तापून घेते, म्हणजे जो काय मोहरीचा जो वास आहे तो निघून गेला पाहिजे. चांगलं तापून मी थंड करून घेते. हे अर्धा लिटर तेल आहे, कारण लोणच्यावर कसं पूर्ण भरणीच्या वरती एक इंच तेल राहायला पाहिजे तर ते लोणचं टिकतं, कारण तेल आणि त्याच्यामध्ये जे मीठ असतं तेच लोणचं टिकवण्याचं काम करतं. त्याच्यात आपण बाकी कोणत्याही प्रकारचे केमिकल वापरत नाही. तर हे तेल मी कडकडीत तापून थंड करून घेणार आहे, म्हणजे त्याला जो मोहरीचा एक वास असतो तो निघून जाईल. आणि हे मीठ मेथीची पूड करणार आहे, हिंगाची पूड करून घेणार आहे आणि मीठ पण बारीक करून घेणार आहे. तर आता मी ह्या मिरच्या कापून घेते. आलं मी किसून घेतलं आहे, ह्या लिंबांचा मी रस काढून घेते आणि त्याच्या ज्या साली असणार त्यासुद्धा मी लोणच्यामध्ये ॲड करणार आहे.
तर हे पुढचं टोक पण कापून घ्यायचं. त्याच्यानंतर असे बेताचे छोट्या आकाराचे तुकडे करायचे, जास्त पण मोठे नाही करायचे, कारण फुकट वाया पण नको जायला. असे तिरपे तुकडे करायचे म्हणजे ते जास्त तिखट लागत नाही आणि हा देठ घ्यायचा नाही. तर अशा प्रकारे मी ह्या मिरच्या सगळ्या कापून घेते.
तर हे तेल माझं कोमट आहे, त्याच्यामध्ये मी हे दोन चमचे मेथीची डाळ, ही दोन चमचे मोहरीची डाळ आणि हा एक दीड चमचा हिंग घालून मी ही फोडणी करून त्या लोणच्यावर ओतणार आहे. त्यामध्ये हे हिंगाचे खडे आहेत, ते चालतात. तर आता लोणच्यासाठी मी ह्या अर्धा किलो मिरच्या कापून घेतल्या आहेत. हे बघा, अशा ह्याचे मी एवढे बारीक तुकडे केले आहेत. ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून पुसून वगैरे घेतल्यात, खराब घेतल्या नाही आहेत. आता ह्याच्यामध्ये मी छोट्या छोट्या लाल कुठे होत्या त्या मिरच्या घातल्या आहेत मी.
तर हे मी लिंबूचा रस काढून घेतला आहे. ह्या पाच लिंबूचा रस आहे तो मी आतमध्ये घालते. तसंच ह्या लिंबूच्या ज्या रस काढल्याच्या नंतर ज्या साली राहतात त्या पण मी घेतल्या आहेत, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत. लिंबू घेताना नेहमी कागदी लिंबू घ्यावं, जे पिवळं असतं ते, आणि पातळ सालीचं असं घ्यावं, म्हणजे त्याच्यात रस पण भरपूर असतो. तर मी हे आलं घेतलं आहे, शंभर ग्रॅम आलं आहे, ते किसून घेतलं आहे. तुम्ही अगदी तुकडे करून टाकले तरी चालतं, काय प्रॉब्लेम नाही. तर मी त्याच्यामध्ये हे शंभर ग्रॅम मीठ घालणार आहे. मीठ हे आपलं लोणचं टिकवण्याचं काम करतं. तर हे मीठ मी भाजून वगैरे घेतलं आहे बारीक करून, आणि मोठं खडे मीठ घेतलं आहे ते. पण मिठाचं प्रमाणसुद्धा जास्त असतं का म्हणून मग ते खारट वगैरे होऊ शकतं, प्रमाणातच असावं. तर अर्धा किलोसाठी शंभर ग्रॅम ठीक आहे. तर त्याच्यासाठी मी ही एक दोन चमचे हळद घेतली आहे. थोडीशी हळद मी फोडणीमध्ये घातली आहे. तर ह्याला काय लावून वगैरे ठेवण्याची काय गरज नाही आहे. हळदसुद्धा मी गरम करूनच घेतली आहे, कारण सध्या कसं आमच्या इकडे पावसाचं वातावरण आहे, म्हणजे हवेत दमटपणा आहे, त्याच्यामुळे मी सगळे पदार्थ हे गरम करूनच घेतले आहेत. तर मी ही मेथी डाळ घेतली आहे, म्हणजे मेथी ही सुद्धा भाजून तिची मी पूड करून घेतली आहे. ह्यातली मी एक चमचा मेथी ही फोडणीसाठी वापरली आहे, म्हणजे जी आपण ह्याच्यावरती जी फोडणी देतो तो. मेथीचं प्रमाणसुद्धा हे जास्त असतं कामा नये, नाहीतर मग ती आपलं लोणचं कडवट होऊ शकतं. आणि एकदम जर कमी झालं तर आपला जो लोणच्यातला जो खार असतो तो एकदम असं पातळ पाण्यासारखा होतो. तर हा हिंग घेतला आहे, हा सुद्धा थोडासा मी गरम करून घेतला आहे आणि थोडासा हिंग मी फोडणीमध्ये घातला आहे. हा खडा हिंगा, थोडासा खडा हिंग आहे आणि थोडीशी पूड आहे. खडा हिंग जो असतो त्याचा स्मेल चांगला असतो. ही मोहरीची डाळ आहे, ती सुद्धा मी थोडीशी फोडणीत घातली आहे. ही पण मी गरम करून बारीक करून घेतली आहे. आणि हा लोणच्याचा बेडेकरांचा मसाला आहे, तर हा मसाला पण मी शंभर ग्रॅम घेतला आहे. अर्धा किलोसाठी शंभर ग्रॅम मसाला भरपूर होतो.
आणि काय ह्या मसाल्याची तशी आवश्यकता पण नाही आहे, कारण ऑलरेडी माझे जे बाकीचे मसाले आहेत ते भरपूर प्रमाणात आहे, त्याच्यामुळे त्या तो मसाला पाहिजेच अशी काही गरज नाही. त्या मसाल्यामध्ये पण सगळे ह्याच गोष्टी असतात, म्हणजे हिंग, मेथी, मोहरी डाळ, मीठ हेच घालून तो मसाला बनवला जातो, त्याच्यात अजून वेगळं असं काही नसतं. तर आता हे मी चांगलं हलवून घेते. तर हे ह्याच्यामध्ये मी सगळे मसाले घातले आहेत. आता हे व्यवस्थित मी हे करते, ढवळून घेते. लोणच्यामध्ये मिठाचं, हळदीचं आणि आतमध्ये आपण जे घालतो ते लिंबू आणि तेल हे प्रमाण व्यवस्थित असायला पाहिजे. मग आपलं लोणचं वर्षभर दोन वर्ष त्याला काही होत नाही, ते व्यवस्थित टिकतं. आणि नेहमी लोणच्यावरती एक इंच तेल ठेवावं, म्हणजे ते खराब होत नाही. असं जर जास्त क्वांटिटीत जर लोणचं असेल तर आपल्याला जे एक आठ दहा दिवसासाठी जे लोणचं पाहिजे ते आपण बाजूला काढून ठेवावं. तर हे मी जी फोडणी केलेली, तर हे मी राईचं तेल घेतलं आहे. राईच्या तेलामध्ये मी थोडंसं हिंग घातलं आहे, म्हणजे हे बघा हे हिंगाचे खडे पण आहेत, ते पण आतमध्ये चांगलं हे होतं, म्हणजे माझ्या मिक्सरला ते लागले नाही, ते पण मी आतमध्ये घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी एक चमचा मोहरी घातली, मोहरीची डाळ घातली आहे, एक चमचा मेथीची पूड घातली आहे आणि हिंग घातलं आहे. आणि ही फोडणी मी मस्टर म्हणजे आपल्या मोहरीच्या तेलाची मी करून घेतली आहे. तर मी ही फोडणी घालून हे सगळं लोणचं व्यवस्थित मिक्स करून घेते. तर हे लोणचं मी आता हे एक तास असंच ठेवलेलं, काय त्याला सगळे मसाले वगैरे मीठ वगैरे व्यवस्थित लागलं आहे. तर हे लोणचं मी आता ह्या दोन काचेच्या स्वच्छ बरण्या घेतल्या आहेत, गरम पाण्यात घालून ह्या स्वच्छ धुवून पुसून उन्हामध्ये सुकून वगैरे घेतल्या आहेत ह्या. तर मी ह्या दोन भरण्यामध्ये हे लोणचं भरून ठेवणार आहे. आणि काय करणार आहे, दोन दिवसांनी मी ह्याच्यावरती तेल घालणार आहे. आता मी फक्त हे असंच भरून ठेवणार आहे. आणि तर हे ह्याच्यामध्ये मी सगळे मसाले घातले आहेत. आता हे व्यवस्थित मी हे करते, ढवळून घेते. लोणच्यामध्ये मिठाचं, हळदीचं आणि आतमध्ये आपण जे घालतो ते लिंबू आणि तेल हे प्रमाण व्यवस्थित असायला पाहिजे. मग आपलं लोणचं वर्षभर दोन वर्ष त्याला काही होत नाही, ते व्यवस्थित टिकतं. आणि नेहमी लोणच्यावरती एक इंच तेल ठेवावं, म्हणजे ते खराब होत नाही. असं जर जास्त क्वांटिटीत जर लोणचं असेल तर आपल्याला जे एक आठ दहा दिवसासाठी जे लोणचं पाहिजे ते आपण बाजूला काढून ठेवावं. तर हे मी जी फोडणी केलेली, तर हे मी राईचं तेल घेतलं आहे. राईच्या तेलामध्ये मी थोडंसं हिंग घातलं आहे, म्हणजे हे बघा हे हिंगाचे खडे पण आहेत, ते पण आतमध्ये चांगलं हे होतं, म्हणजे माझ्या मिक्सरला ते लागले नाही, ते पण मी आतमध्ये घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी एक चमचा मोहरी घातली, मोहरीची डाळ घातली आहे, एक चमचा मेथीची पूड घातली आहे आणि हिंग घातलं आहे. आणि ही फोडणी मी मस्टर म्हणजे आपल्या मोहरीच्या तेलाची मी करून घेतली आहे. तर मी ही फोडणी घालून हे सगळं लोणचं व्यवस्थित मिक्स करून घेते. तर हे लोणचं मी आता हे एक तास असंच ठेवलेलं, काय त्याला सगळे मसाले वगैरे मीठ वगैरे व्यवस्थित लागलं आहे. तर हे लोणचं मी आता ह्या दोन काचेच्या स्वच्छ बरण्या घेतल्या आहेत, गरम पाण्यात घालून ह्या स्वच्छ धुवून पुसून उन्हामध्ये सुकून वगैरे घेतल्या आहेत ह्या. तर मी ह्या दोन भरण्यामध्ये हे लोणचं भरून ठेवणार आहे. आणि काय करणार आहे, दोन दिवसांनी मी ह्याच्यावरती तेल घालणार आहे. आता मी फक्त हे असंच भरून ठेवणार आहे. आणि
तर हे लोणचं माझं ह्या दोन भरण्यांतून भरून तयार झालं आहे. तर त्याला मी आता दोन दिवसांनी तेल घालणार आहे. ते पण कडकडीत म्हणजे गरम करून थंड झाल्यावर तेल घालणार आहे आणि त्यानंतर ते एक आठ दिवसांनी खायला होतं. तर हे माझ्याकडे पहिलं बनवलेलं लोणचं आहे, एक महिन्यापूर्वी मी बनवलेलं. तर ते लोणचं हे असं होतं, असं होतं. तर हे लोणचं आता तयार झालं आहे. जर आपण लोणचं करताना काही गोष्टींची काळजी घेतली तर ते लोणचं वर्षभर टिकतं, त्याला काही होत नाही. ते काढताना त्याची व्यवस्थित काळजी घ्यावी.
तर माझं हे वर्षभर टिकणारं मिरचीचं लोणचं तयार झालं आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी भरपूर प्रमाणात माहिती पण सांगितली आहे, म्हणजे मिरच्या कशा घ्यायच्या, कोणत्या प्रकारच्या घ्यायच्या, परत आतमध्ये मसाले घालाय घालतात ते घरगुती पद्धतीने पण आपण कसे बनवू शकतो ह्याबद्दल मी माहिती सांगितली आहे. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की हे लोणचं कसं झालं ते. धन्यवाद.